श्री स्वामी समर्थ. जागर श्री स्वामी समर्थांचा या वाहिनीवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. मंडळी, आपल्याला मनावर लक्ष ठेवून त्याच्या अत्यंत बारीक सारीक हालचालीचे निरीक्षण करायचे आहे. आपल्याला असे जाणवेल की आपल्या मनामध्ये सकारात्मक विचार येतच नाहीत, ते जबरदस्तीने आणावे लागतात. आपल्या मनाला सतत नकारात्मक विचारांशी खेळायची खूप जुनी सवय लागलेली आहे. कारण असो अथवा नसो, आपण वाईटच विचार करीत राहतो. सासवा सुनांचे सोडा, शेजारणी शेजारींचे सोडा, सख्या बहिणीमध्ये सुद्धा सतत तुलना आणि स्पर्धा चालू असते. नवऱ्याचे पगार, त्यांचे बिझनेस, घरातल्या सुखसुविधा, वेगवेगळ्या वस्तू, दागदागिने, साड्या या सगळ्यांबाबत सतत स्पर्धा चालू असतात. खरं सांगू का, या स्पर्धामध्ये आपलं संपूर्ण आयुष्य संपून जातं. आणि हे करून आपल्याला नक्की काय मिळते तर क्षणभराचे सुख. त्यासाठी केवढा तो आटापिटा चालू असतो. इतर कोणापेक्षा जास्त संपत्ती, पैसे वगैरे असेल तर आपण आनंदी राहतो आणि नसेल तर दुःख आहेच. मग त्या अधिक प्रमाणातल्या गोष्टी मिळवण्याचे सततचे प्रयत्न. या सगळ्यामध्ये आपल्याला नक्की काय हवे आहे हेच आपल्याला कळत नाही. सुख, समाधान, शांती कुठल्या कुठे हरवून गेलेली असते. बहुतेक वेळा आपण या जीव घेण्यास स्पर्धेत मुलांना सुद्धा ओढतो. त्यांची शाळामधले रिझल्ट हा सुद्धा हल्ली स्पर्धाचाच एक भाग झालेला आहे. आणि आयांना स्वतः जिंकण्यासाठी त्या मुलावर केवढा अत्याचार करीत असतात. रिझल्टच्या काळात पेपरमध्ये जर का डोकावला तर खूप ठिकाणी लहान मुलांनी आत्महत्या केल्याचे जाणवते. एवढे होऊन सुद्धा त्यांचे डोळे उघडत नाहीत. सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की या तुलनामधून किंवा स्पर्धामधून बाहेर पडा. आपल्या वाट्याची जेवढी संपत्ती आहे तेवढी आपल्याला मिळाली आहे, त्यात सुखी समाधानी राहा. समाधानी राहणे ही एक अत्यंत चांगली कला आहे बरं का, आणि त्याचा पैशाशी काहीही संबंध नाही. तुम्ही स्वामींच्या भक्तीच्या मार्गाला लागले आहात ना, त्यामुळे या सगळ्या नकारात्मक गोष्टी हळूहळू सोडून द्या. त्यांच्यावर लक्ष ठेवून वेचून वेचून आपल्याला त्या काढाव्या लागतात. मागील भागात मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सुखी समाधानी राहण्याच्या प्रार्थना सकाळी कराव्यात.
आपल्याला जे स्वामींनी ऐश्वर्यपूर्ण, आरोग्यपूर्ण आणि आनंदी जीवन दिलेले आहे त्याबद्दल त्यांचे धन्यवाद करावे. खरे तर हे तुम्ही दिवसातून 5-6 वेळा आठवण केले तर फार बरे होईल. कुणाशीही आपले संबंध बिघडले किंवा भांडण झाले तर आपल्याला पटापटा त्याच्या नकारात्मक गोष्टी आठवतात, पण संबंधामध्ये अनेक चांगल्याही गोष्टी घडलेल्या असतात ना. त्या माणसाने अनेकदा तुमच्यासाठी चांगल्या गोष्टी पण केलेल्या असतात. त्याची आठवण करीत राहिलात तर तुमच्या मनामध्ये निराशा, राग या सगळ्या गोष्टी निघून जाऊन मन सकारात्मक विचारांनी भरून जाईल आणि मग तुम्हाला जाणवेल की आपले संपूर्ण आयुष्य हे प्राजक्ताच्या फुलांसारखे आहे, स्वच्छ आणि सुगंध झालेले आहे. करणार ना मग एवढे? आजपासून नवे नवे आत्तापासूनच सुरुवात करा. रोजच्या कामामध्ये या गोष्टी विसरून जाल, पण सतत त्याची आठवण काढत राहा. विसरलात तर परत परत आठवून आठवून या गोष्टी करा. तर आता आपण स्वामींच्या गोष्टींकडे वळूयात. आपण स्वामींची शिष्य सुंदराबाई हिच्याबाबत काही गोष्टी ऐकत आहात. तर एकदा काय झाले की स्वामी समर्थांची स्वारी गणपतीच्या मंदिरात पलंगावर बसलेली होती. त्यावेळी मुंबईचे काही लोक दर्शनासाठी त्यांच्याकडे आले. त्यातल्या एका व्यापाऱ्याला स्वामी रागारागाने म्हणाले, क्यों जे हमारा डाळिंब लाव. तो माणूस आश्चर्याने चकित झाला. महाराजांना तो म्हणाला की महाराज, मुंबईत असताना एका कामामध्ये मी नवस केला होता की माझे काम झाले तर एका रुपयाची डाळिंबे तुमच्यासाठी घेऊन ये. मी ती आणली सुद्धा होती, पण मी जिथे उतरलो तिथे बिराडी ती पाकिटात विसरून राहिली आहेत, क्षमा करावी. त्याने ताबडतोब एका माणसाला बिराडी पाठवली आणि महाराजांसाठी डाळिंब आणली. महाराजांचे लक्ष नाही असे पाहून सुंदराबाईने ती 2 डाळिंबे आपल्याकडे घेतली. त्यातले एक डाळिंब तिने मुरगाळून आपल्या नातवाला दिले आणि ते डाळिंब सोलत असताना जे दाणे जमिनीवर पडले होते ते दाणे उचलून स्वामींच्या पुढे ठेवले. सुंदराबाईने स्वामींचा केलेला हा अपमान पाहून स्वामींच्या भक्तांच्या मध्ये भयंकर राग निर्माण झाला. त्यावेळी सुंदराबाईचा अंमल स्वामींच्यावर प्रचंड प्रमाणात होता. तो इतका मोठ्या प्रमाणात होता की स्वामींचे सगळे शिष्य घाबरून गप्प बसत असत. पण तिथे एक रामदासी होते. त्यांना आपला राग आवरता आला नाही. रागाने अदवा तदवा बोलत ते उठले आणि सुंदराबाईच्या अंगावर धावून गेले. वामनबुवा म्हणून स्वामींचे आणखीन एक शिष्य होते, त्यांना सुद्धा राग आला आणि ते सुद्धा रागाने उठले आणि सुंदराबाईकडे धावत जाऊ लागले.
दोघांच्याही मनात सुंदराबाईला चांगली शिक्षा करायची होती, पण स्वामींनी त्यांना अडवले. स्वामी त्यांना म्हणाले की थांबा, गप्प बसा. शेतात काळे पांढरे पाखरे भिवण्यासाठी असतात, त्यातले हे मडके पायपोस मारून काढून देऊ. स्वामींच्या बोलण्याचा अर्थ केव्हा कुणालाही लक्षात आला नाही. पण 6 महिन्याच्या आतच सरकारतर्फे सुंदराबाईला स्वामींपासून दूर काढण्यात आले. ते काय झाले, कसे झाले याची कथा मी तुम्हाला नंतर सांगेनच, पण आता मात्र आपण थोडा स्वामींच्या वाक्याचा अर्थ समजावून घेऊ. पक्ष्यांना घाबरायला काळे पांढरे म्हणजे स्वामींच्या म्हणण्याचा अर्थ होता की ते एक बुजगावणे आहे. आपल्याला माहीतच आहे की बुजगावण्याला जीव नसतो. शेतकऱ्याने ते केवळ पाखरांना घाबरायला उभे केलेले असते. सुंदराबाईला बुजगावण्याची उपमा देऊन स्वामींनी